100% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर त्यांना नुकसान भरपाई 100% दिली जाईल. आणि सरकार एक मिनिट,
अरे उत्तर घ्या ना, उत्तर घ्या ना. ओ अभिजितजी, उत्तर घ्या आपण.
अरे हो ना मग, अरे मी दिली जाईल सांगितलं ना मग. अरे हो मी दिली, बघा मी अर्ज तर केला पाहिजे. अरे शेतकऱ्यांनी कमीत कमी नुकसान झालंय माझं हे तर सांगितलं पाहिजे. असं नाही करता, त्याला प्रोसेस आहे.
हे बघ,
अहो त्याला प्रोसेस आहे, तुम्ही सांगा तसं कसं चालेल? त्याला प्रोसेस आहे, अर्ज करावा लागतो, नुकसान भरपाई झाली का नाही पंचनामे करतात अधिकारी, शेतकरी पंचनामे करतात, कृषी अधिकारी पंचनामे करतो.
चला पुढे जाऊया, आता पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता हे बघा, मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की त्यांना उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळेल, त्यांनी अर्ज करावा.
असे असे मोगम कसे काय भरपाई देणार?
हे माननीय मंत्री.
100% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर त्यांना नुकसान भरपाई 100% दिली जाईल. आणि सरकार एक मिनिट,
अरे उत्तर घ्या ना, उत्तर घ्या ना. ओ अभिजितजी, उत्तर घ्या आपण.
अरे हो ना मग, अरे मी दिली जाईल सांगितलं ना मग. अरे हो मी दिली, बघा मी अर्ज तर केला पाहिजे. अरे शेतकऱ्यांनी कमीत कमी नुकसान झालंय माझं हे तर सांगितलं पाहिजे. असं नाही करता, त्याला प्रोसेस आहे.
हे बघ,
अहो त्याला प्रोसेस आहे, तुम्ही सांगा तसं कसं चालेल? त्याला प्रोसेस आहे, अर्ज करावा लागतो, नुकसान भरपाई झाली का नाही पंचनामे करतात अधिकारी, शेतकरी पंचनामे करतात, कृषी अधिकारी पंचनामे करतो.
चला पुढे जाऊया, आता पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता हे बघा, मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की त्यांना उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळेल, त्यांनी अर्ज
असे असे मोगम कसे काय भरपाई देणार?